नमस्कार मित्रांनो, आज आपण पंचपाक्षिक या शास्त्रातून काही उदाहरणे बघणार आहोत. मागच्या वेळेला आपण पक्षांचे बलाबल कसे काढावे, कोणता प्रश्न पक्षी घ्यावा, कोणता तात्कालिक पक्षी कसा काढावा हे आपण पाहिले होते. त्याच संदर्भातून आज आपण दोन प्रश्नांची उजळणी करणार आहोत. तुम्ही पूर्वीच्या भागाचा अभ्यास चांगल्या रीतीने केलाच असेल असे समजूया, त्याची टिप्पणीही केलेली असेल तर ती समोर ठेवून आपण उदाहरणार्थ घेतलेल्या प्रश्नांची उत्तरे पाहू. धन्यवाद. सुरुवात करण्या अगोदर आपण आतापर्यंत केलेल्या अभ्यासाचा सारांश पाहून प्रश्न करणाऱ्याच्या नावाच्या किंवा प्रश्नाच्या पहिल्या स्वर किंवा वर्ण अक्षरावरून प्रश्न पक्षी ठरवावा असे पाहिले होते. हा पक्षी आता प्रश्न पक्षी म्हणून झाला. आता दुसरा पक्षी ठरवताना प्रश्न विचारलेला काळ म्हणजेच वार, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष, दिनमानाचे पाच भांश पंचमांश आपण करून विचारात घेतलेला तो पक्षी म्हणून तात्कालांश किंवा तात्कालिक पक्षी म्हणून तो पक्षी आपण निवडला. असे हे दोन पक्षी झाले. आपण हे दोन पक्षी आता सिद्ध करतो म्हणजेच निवडतो. या दोन्ही पक्षांची नैसर्गिक षटबले पाहून त्यात जो बलवान पक्षी असेल त्याच्या अवस्थेप्रमाणे फल सांगावे असे आपण पाहिले. इथे अजूनही नमूद करावेसे वाटते की प्रश्नपाक्षिक या शास्त्राचा आपण आता फक्त प्राथमिक भाग पाहत आहोत. हा अभ्यास पूर्णपणे आत्मसात झाला की अध्याय चौथा व त्याच्यानंतर म्हणजे पाचवा अशा पुढल्या भागानंतर आपल्याला नैसर्गिक षटबलाधिकांची गणिते मांडावी लागणार नाहीत किंवा षटबल न पाहता आपल्याला प्रश्नांची उत्तरे कशी पाहावी हे पाहणे सहज होणार आहे. परंतु आतापर्यंत केलेला अभ्यास हा प्राथमिक अभ्यास असल्यामुळे तो पूर्ण आत्मसात झाला की पुढचा भाग सोप्या रीतीने आपल्याला मांडता येण्यासारखा आहे हे लक्षात घ्या. बरं आहे.
आता आपण प्रश्न घेऊ. प्रश्न क्रमांक एक. प्रश्न असा आहे, शुक्ल पक्ष पौर्णिमा दिवसा रविवारी मृगशीर्ष नक्षत्र असताना मकर लग्न सकाळी सहा घटिका तीस पळे या वेळेला पूर्व दिशेला तोंड करून स्वतःचे डोके खाजवत एका व्यक्तीने प्रश्न केला की आज दत्त जयंतीचे पारणे कसे असेल बरे, मिष्टान्नाचे असेल की नाही? आता आपण याचे उत्तर कसे काढावे ते पाहूया. यासाठी आपण एक तक्ता करून घेणार आहोत. या तक्त्यामध्ये आपले षटबल दाखवलेले असतील, म्हणजे नैसर्गिक बल, दिग्बल, कालबल, चेष्टाबल, स्थानबल, दृष्टीबल असे त्यात नमूद केलेले असेल. त्याच्या समोर आपण गुण लिहित जाणार आहोत. ठीक आहे. आता प्रश्नाचे पहिले अक्षर आज. आज दत्त जयंती म्हणजेच आ पासून प्रश्नाला सुरुवात होते, म्हणून तक्ता क्रमांक एक प्रमाणे प्रश्न पक्षी शयन पक्षी येतो. आता शयन पक्षाचे आपण षटबल पाहू. नैसर्गिक बल, शयन पक्षाचे नैसर्गिक बल शून्य पूर्णांक छत्तीस येते. दिग्बल, पूर्व दिशेस तोंड करून प्रश्न विचारला म्हणूनही शयन पक्षी झाला. आता प्रश्न पक्षी आणि दिग्बल पक्षी हे दोन्ही पक्षी एकच आहेत, म्हणजेच स्वपक्षी आहेत, म्हणून त्याचे पूर्ण बल झाले, म्हणून बल एक पूर्णांक. आता कालबल, कालबलामध्ये तिथी पौर्णिमा आहे म्हणून मयूर पक्षी येतो. मयूर पक्षी हा शयन पक्षाचा मित्र आहे म्हणून बल शून्य पूर्णांक चाळीस झाले. रविवारी प्रश्न विचारला होता म्हणूनही तेथे शयन पक्षी आला, म्हणजेच तो स्व-, स्वपक्षी म्हणून आपण त्याचे बल सुद्धा एक पूर्णांक असेच झाले. नक्षत्र, नक्षत्र मृगशीर्ष म्हणून शयन पक्षी म्हणजेच पुन्हा स्वपक्षी झाला म्हणून त्याचेही बल एक पूर्णांक झाले. लग्न राशी मकर आहे म्हणून मयूर पक्षी येतो आणि मयूर पक्षी हा शयन पक्षाचा मित्र आहे म्हणून त्याचे बल शून्य पूर्णांक चाळीस झाले.
चेष्टाबल. चेष्टाबलामध्ये प्रश्न विचारलेला माणूस बसलेला होता म्हणून काकपक्षी झाला. काकपक्षी हा श्येन पक्षाचा शत्रू आहे म्हणून त्याचे बल शून्य पूर्णांक वीस झाले. आता येते ते स्थानबल. प्रश्न विचारणाऱ्या विचारणाऱ्यांनी मस्तकाला स्पर्श करून प्रश्न विचारला होता म्हणून श्येन पक्षी आला. इथेही तो स्वपक्षी झाला म्हणून बल एक पूर्णांक झाले. आता दृष्टीबल. दृष्टीबल श्येन पक्षावर काकपक्षाची दृष्टी आहे म्हणून काकपक्षी झाला. काकपक्षी हा श्येन पक्षाचा शत्रू झाला म्हणून शून्य पूर्णांक वीस बल झाले. आता या सर्व बलांची बेरीज केली असता श्येन पक्षाचे एकूण बल सहा पूर्णांक छत्तीस येतात. आता आपण तात्कालिक पक्षाचे षटबल काढू. प्रश्न शुक्ल पक्षात सकाळी सहा घटिका तीस पळे असताना विचारला होता म्हणून दिवसाच्या दुसऱ्या भागामध्ये हा प्रश्न विचारला गेला होता म्हणून तात्कालिक पक्षी पिंगल झाला व त्याची अवस्था यात्रा आहे. कोष्टक क्रमांक चार मध्ये हे तुम्हाला पाहावयास मिळेल. याचे नैसर्गिक बल शून्य पूर्णांक अठ्ठेचाळीस येते. दिग्बल पूर्व दिशेस तोंड करून प्रश्न विचारला होता म्हणून श्येन पक्षी झाला. श्येन पक्षी हा पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून बल शून्य पूर्णांक चाळीस झाले. आता कालबल. कालबलात तिथी पौर्णिमा आहे म्हणून मयूर पक्षी आला. मयूर पक्षी हा पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून बल शून्य पूर्णांक चाळीस झाले. वार. वार रविवार असल्याने श्येन पक्षी येतो, तो पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून बल शून्य पूर्णांक चाळीस आले. नक्षत्र. नक्षत्र मृगशीर्ष असल्यामुळे श्येन पक्षी नक्षत्र पक्षी झाला. हा परत पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून शून्य पूर्णांक चाळीस गुण झाले. लग्नरास मकर आहे म्हणून मयूर पक्षी झाला. मयूर पक्षाचा मित्र पिंगल पक्षी आहे म्हणून बल शून्य पूर्णांक चाळीस झाले. आता येते ते चेष्टाबल. बसलेला असताना प्रश्न केला म्हणून काकपक्षी झाला. काकपक्षी हा पिंगल पक्षाचा शत्रू आहे म्हणून बल शून्य पूर्णांक वीस झाले.
मस्तकाला स्पर्श करून प्रश्न केला म्हणून शयन पक्षी आला. शयन पक्षी हा पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून शून्य पूर्णांक चाळीस गुण झाले. दृष्टीबल. दृष्टी पिंगल पक्षावर कुक्कुटाची दृष्टी आहे म्हणून कुक्कुट पक्षी पिंगल पक्षाचा मित्र आहे म्हणून शून्य पूर्णांक चाळीस गुण झाले. आता पिंगल पक्षाचे एकूण बल बेरीज केली असता पाच पूर्णांक अठ्ठेचाळीस झाले. पहिला प्रश्न पक्षी श्येन पक्षी त्याचे बल सहा पूर्णांक छत्तीस झाले, म्हणजेच सहा रूप छत्तीस विरूप झाले. दुसऱ्या पिंगल पक्षाचे बल पाच रूप अठ्ठेचाळीस विरूप आहे. हे बल पहिल्या पक्षाच्या पेक्षा कमी आहे म्हणून श्येन पक्षी हा बलवान पक्षी ठरतो. श्येन पक्षाची शुक्ल पक्षामध्ये दुसऱ्या पंचमांशात रविवारी गमन अवस्था आहे म्हणून याचे उत्तर असे येते की श्री दत्त जयंतीचे पाळण्याचे भोजन मिष्टान्नयुक्त व सन्मानपूर्वक असण्याची शक्यता आहे.